ड्रायव्हर गाडी पुसून ठेवतो, आलोच.
बोला की मालक. बर बर. मेघा.
हा आलो आलो, पाच मिनिटात आलो. ड्रायव्हर गाडी पुसतोय, आलोच लगेच. हा काय बघतोय
हसी तर फसी. ओय वडर
तुझ्या तर आता माणसं तोंड खराब केलं फुकणी.
मालक मालक सॉरी मालक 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 सॉरी.
अरे थांब ढोल्या थांब.
मालक
थांब इथं, मी लगेच आलो.
बर बर मालक. हा बोल की बाबा.
अरे भावा कुठं आहेस?
अरे साहेबाच्या गाडीवर लागली कामाला ड्रायव्हर म्हणून. आणि काय म्हणतोस बाबा?
अरे भावा लय दिवस झाले ट्रिप नाही काढलेली, ट्रिपला जाऊया की.
जाऊया की, तू सुट्टी टाक माहिती झालं. मालक आला बी. हा जाऊ दे काय. हा काय नाही बघ बाबा, मालक आला आता जायचं बघ.
अरे थांब थांब माकडा थांब.
ए थांब साहेब, धरा दिला.
आयला गाडी घेऊन कुठे गेले ड्रायव्हर? मोरकाला म्हणाला पाच मिनिटं इथंच थांब, लगेच आलो. तेवढ्यात कुठं उसागलं, फोनच लावून बघतो.
तुमच्या द्वारा डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
शट. अरे ए थांब थांब ए थांब थांब इकडे. त्या गाडीचं पाठलाग करायचं, चल लवकर चल चल. अरे अरे बुरटे एकटा कुठे निघालायस?
आता तुम्हीच म्हटला त्या गाडीचा पाठलाग कर.
अरे माकडा एकटा जाऊन काय त्याचा मुखा घेणार आहेस काय?
अव्वा.
अव्वा काय पुढे सर सर पुढे सर पुढे जाऊ दे. हॅलो हॅलो चल.
गाडी तर थांबवली जरा.
हा मालक काय नाही बाबा, थांबलोय बघ जरा, एक दहा मिनिटात पुसतोय मी घरात. गेलो की जेवणार बघ. बरं बरं चालतंय चालतंय, ठेवू का? ओके मालक.
हो थांबवा थांबवा इथे, थांबवा थांबवा.
आईला मालक मला गाडी थांबवाय सांगून कुठं गायब झालं?
हे जरा पैसे, हे जरा.
आईला कुठं गेलं मालक? या मालक लघवीला गेल्याला काय सांगून तरी जायचं मला. काय झालं मालक?
ना आलाय का मला तिथं ठेवून एकटाच गाडी घेऊन आलाय पुढं.
एकटा कुठं, तुम्ही पण आलाय गाडीत बसून.
हिजी बघ रिक्षा गेली, त्या रिक्षात आलोय मी.
हा रिक्षात आलाय? मग गाडीत कोण होतं?
डोकं फिरलंय बहुतेक तुझं. चल लवकर, भुका लागलेत मला.
हा आईला कोणच नाही गाडीत.
अरे चल लवकर, अरे थांब थांब लवकर, ए. थांब लव गाडी लाव रे, थांब.
आईच्या गावात पोलीस कशाला आली ती? ओ साहेब, माझं लायसन आहे, लायसन आहे.
वाढ द्यायला खाली, वाढ, उतार खाली. पळून जातोस हा? गाडीत पळून जातोस हा?
पहिलं मालकानं काय कांड केला? ओ साहेब, काय झालं, काय केले नाही?
सकाळच्या चोराला लिफ्ट दिसली तू हा? हा? काय झालं? पळून जातोय, पळून जातोय.
अहो मला का मारताय?
ओ दादा, मला स्टँड पर्यंत लिफ्ट द्या की.
बसा बसा.
हो, इकडे कुठे?
अहो काम आहे माझं, चला लगेच येऊया.
मालक, मला माहित नव्हतं तुम्ही चोर आजचीला ती.
अरे मी चोर नाही.
प्रत्येक चोर असंच म्हणतो मी चोर नाही.
हो दादा, इकडे पोलीस आहे, इकडे कुठे घेऊन निघालाय?
अरे भिऊ नकोस, पोलीस ओळखीच आहेत माझ्या.
अहो मी नाही केलं.
आ?
नाही, खरं बोल.
साहेब काय मॅटर झालाय?
चोरीचा मॅटर झाला, त्याचा तपास चालू आहे.
साहेब, ह्याला कुठे तर बघितलं का वाटते हो?
हा ए तोंड बघू तुझं. हा आकडा येऊ चोर आहे. थांब थांब, चुकायचं थांब, पळून जातोस हा, पळून जातोस.
अहो साहेब, अहो पण ह्यो गाडीत होता, इथं कसं काय आला?
बरं कसा आला तिथं?
अहो, मगाशी माझ्या गाडी थांबली तेव्हा मी उतारलो.
आणि मी नेमकं तवाच गाडीत बसलो.
हा त्यामुळेच कन्फ्युजन झालं वाटतं.
<laughs> म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी.
सॉरी बरं का. ए चल रे तू पोलीस स्टेशनला चल.
साहेब नको, पाया पड साहेब नको, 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 साहेब.
चल.
अरे ग, फुकटचा मार खाल्ला.
मालक लय लागलं काय?
नालाय का तुझ्यामुळे जायचं? थांब.
ओ मालक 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 मालक.
तुझ्या तर आता.
<laughs>
अरे भामट्या, जेवायला ये की.
आया मी नाही जेवणार.
नक्की का? परत जेवण शिल्लक नाही.
नको नको जेवाय मला. <laughs> होईच्या गावात रील बघत बघत रातच्या दोन वाजल्या, कळलं बी नाही. आईला उठायच टाइम झाले, सहा वाजता तर उठणार तुम्ही. भुका तर लागले त्या, काय करू आता? जेवण आहे का बघतो जरा वाईच. आ आईला काय जेवण ठेवलेलं नाही वाटतं मला. काय खाऊ आता, काय का खायला? हा आय, तू माझ्यासाठी जेवण ठेवलंस, तुझे सब पता मेरी माँ.
मला माहित होतं तुला भूक लागणार म्हणून ही जेवणाचं ताट ठेवलेलं.
पण काय म्हण आहे, भाजीलाच भांगार केलीस, दुसरी भाजी नव्हती.
नालाय का, जेवण ठेवलंय ते उपकार समज, गप गिळायचं काम करायचं, माप काढाय नाही ती, कळलं का?
बर बर, ओके ओके, खातो.
हा गप गिळ.
हा वाचलो.
विसल्या, आज गाडीवर जाणार नाही शिवी?
काय तसं नाही, मालकाचा फोन आला तर जाणार.
बर बर, तवर एक काम कर, ही किटली घे आणि डेअरीतनं दोन लिटर म्हशीचं दूध घेऊन ये.
बर बर ठीक आहे, ओके, हा.
लवकर जा.
आईच्या गावात दोन दिवस झालं जेवलेलं नाही, भुका पण लय लागले त्या. ओ ताई, दहा रुपये असले तर द्या की, वडापाव खायचा आहे.
हे बाबा नाहीत माझ्याकडे पैसे, जाईत ना.
हे मेघा, हाय.
हाय, बोल ना, काय म्हणतोयस?
अं, तुला एक अं, सांगायचं होतं.
बोल की काय.
अं, परत सांगतो, बरं सांग.
अरे दरवेळी असंच म्हणतोस, परत सांगतो परत सांगतो, सांग की काय ते.
अं, तुला एक सांगायचं होतं.
काय?
हा, आईला मनातलं गाणं बाहेर ऐकू आलं काय?
इश.
ए थांब की.
काय?
अं, तू आज फ्री आहेस का?
हो आहे की.
अं, मग आपण कारमधनं फिरायला जाऊया.
हय्या चालतंय की, पण कार कुठे आहे तुझ्याकडं?
आमच्या मालकाच्या आहे की, पाच मिनिटात घेऊन येतो मी.
पण मालक फिरायला कार देईल का तुला?
मालक देतोय, ती काय करायचं ते मी बघतो, तो आवरून तयार राहा.
बर बर चालतंय, बाय
बाय. हा, किटली एवढी हलकी कशी वाटते? अरे दूध कुठं घातलं?
आ भारी होतं दूध, पाईप मग कळच नाही किती पेलो ती.
दोन लिटर होत. तुझ्या तर आता माकड थांब.
अरे विसल्या, आज सुट्टी आहे तरी इकडे कसं काय आलायस?
मालक, आमचं पप्पा आजारी आहे, ती दवाखान्यात घेऊन जायचं आहे, गाडी पाहिजे होती तुमची जरा.
बरं बरं ठीक आहे, जा, काळजी घे वडिलांची. आणि मग किती वेळात येणार?
दोन तासात येतो की.
बरं बरं ठीक आहे, जा आणि लवकर ये, आपल्याला कामानिमित्त बाहेर जायचं आहे. ही घे चावी,
बरं बरं चालतंय, thank you मालक.
लवकर ये बरं का.
हा येतोय.
हो.
अजून कसा आला नाही हा? अय्या कसली छान कार आहे.
बसात.
हा आले.
अगे विश्ल्याच गाडीवर जाणार नव्हता आणि कुठे गेलाय?
काय माहित, दूध ठेवून गेला आणि कुठं बोंबलं धिंडतोय कोणास ठाव.
मेघा, कशी वाटली तुला ही गाडी?
लय भारी आहे. तू पण अशीच गाडी घे.
होय, हीच घेतो, अशीच कशाला.
हा, हीच घे.
विचारतो मालकाला, ऐकतोय का?
आईला इशल्या कसं आलेला नाही अजून, त्याला फोनच लावतो.
अरे तुझ्या मालकाचा फोन आलाय.
बघू.
तर
हॅलो, बोला की मालक.
अरे विश्ल्या, तुला किती वेळ लागेल अजून?
अं, मालक तरी तासभर लागेल, तासभर.
बरं एक काम कर, मी तर कोणातरी गाडीला हात करून पुढे जातो. तू तुझं दवाखान्यातलं काम झालं का नाही तिथे डायरेक्ट ये, मी तुला लोकेशन पाठवतो.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे मालक, ओके thank you. चल आपण जेवायला जाऊया.
चालतंय.
चल जाऊया.
हा.
होय, होयच्या गावात. हे बस बस बस.
का रे, काय झालं?
आमचं मालक आहे इथं.
आता काय करायचं?
काय करायचं मी सांगतो.
हा आमची गाडी इसल्या.
मालक तुम्ही?
अरे पप्पासनी घेऊन दवाखान्यात जाणार होता, त्याचं काय झालं?
हा, पप्पांना दवाखान्यात घेऊन आलो की. ओके पप्पा, आता ही काय कडेला बसलेली.
नमस्कार.
नमस्कार, आता बरं आहे का?
हाय हाय, बरं आहे.
बर मी थांबतो पुढं, तू पप्पांना सोडून ये तिथे पुढं.
बर बर मालक, ओके.
विश्ल्या काय तिकडं?
तरी बरं मी नाटकात साहित्य ठेवलेलं इथं म्हणून वाचलो.
होय.
व्यवस्थित बसू दाढी. हा ओके. चल जाऊया आपण.
विश्ल्या तू
पप्पा,
आज कामावर जाणार नव्हताच नव्ह का?
अहो अचानक मालकांचं काम निघालं म्हणून आलो या.
बर बर मालक नमस्कार.
नमस्कार.
हा चालतंय, या तुम्ही, येतो मग संध्याकाळी.
हा
पाहुण गाडीत कोणाला बोलत होता असा?
माझं पोरगा आहे विशाल.
काय म्हणजे तुम्ही त्याचा कोण आहेसा?
अरे तो माझा पोरगा म्हणजे मी त्याचा बापच असणार की.
काय तुम्ही त्याचा बाप आहेसा?
मग आणि कोण आहे बाप?
अहो मला तर म्हटलं गाडीत बसायला दाढीवाला त्याचा बाप आहे.
काय मला तर म्हटलं तो त्याचा मालक आहे म्हणून.
अरे मी विसल्याचा मालक आहे.
आईला मग तो गाडीतलं दाढीवाला कोण आहे?
मेघा, मला तर भ्या वाटायला का नाही. एक काम कर, तू जा घरला, परत भेटूया आपण.
हा बाय, जाते.
ए थांब, कोण आहेस तू?
मी विश्ल्याचा मालक आहे.
मी मालक आहे त्याचा. खरं सांग कोण आहेस तू?
विश्ल्या इकडे ये. खरं सांग कोण आहे हो बाबा?
कोण आहे तुम्ही काका?
हा? ए थांब थांब, ए थांब थांब थांब. हा विसल्या, कोण आहे पोरगी?
मेघा पळ!
अरे थांब विसल्या, थांब, कुठं पळतोय, थांब.
मेघा काय घातलंयसी आणि कुठं पळतेस?
पप्पा तुम्ही?
आणि कोण आहे येऊ?
अं, पप्पा हा विशाल आहे.
अ, काका, अ, आमचं एकमेकावर प्रेम आहे, आम्ही अ, लगीन करणार आहे.
काम काय करतोस तू?
मी अ, कार.
काय कारच्या कंपनीत आहेस?
नाही नाही, कार ड्रायव्हर आहे.
हा ड्रायव्हर, चल निघित ना. माकडा, स्वतःच्या मालकीची कार घ्यायची लायकी असेल का नाही तवा ये पोरगीचा हात मागायला. चल ग, परत याला भेटलीस तर पायच मोडतो बघ.
पप्पा
चल.
विसल्या ना आलाय का घरात बाहेर हो. अजिबात घरात पाऊल ठेवत नाहीस, पोरीसनी गाडीत घेऊन फिरतोयस व्हय? चल बाहेर हो.
ठीक आहे, जातो मी. आमच्या मालकाच्या घरातलं जागा राहायला, गॅरेज मध्ये राहीन मी, जातो.
जा वाटा लाग, तोंड काय कर तिकडच.
परत इथे दिसला असता टांगड्याच मोडीन.
मालक असं करू नका, मला नोकरी काढ नका
माझी गाडी घेऊन पुरी फिरतोस वी? जा बाहेर निघ लवकर.
मालक, प्लीज प्लीज मालक.
निघतोस का आता बाहेर?
मालक जातो जातो.
ए कुठं निघाल्यास? घरात बस, अजिबात बाहेर जायचं नाही कुठे.
आता काय करू? विश्ल्याचा फोन नंबर पण नाही माझ्याकडं.
कुपन आले कुपन, पाचशे रुपये मध्ये कुपन. यातल्या कुपनवर तुम्हाला जी वस्तू लागेल ती तुम्हाला मिळणार बक्षीस. टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, काय पण लागू दे, लगेच देतो.
हा पाचशे रुपये मध्ये? पण साहित्य कुठं आहे सगळं? टीव्ही, वॉशिंग मशीन, फ्रीज.
बाहेर गाडी थांबली आहे, दोन मिनिटात आणून देतो, काय लागल ती देतो. बघा.
बर बर, ही जरा पाचशे रुपये द्या एक कुपन.
घ्या. हे जरा हेल्पलाईन नंबर, काय अडचण आली तर फोन करा.
हा वॉशिंग मशीन लागली, आता कपडे धुयाचा ताप वाचणार.
अरे वा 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 वा, एक नंबर. थांबा, मशीन घेऊन येतो.
ए थांब, पाचशे रुपये घेऊन पळून जाशील.
अहो माणूस बाहेर थांबलाय, घेऊन येतो.
त्याला बोलू इकडे.
अरे वॉशिंग मशीन घेऊन या रे एक. या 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 या, ही जरा वॉशिंग मशीन.
एवढी बारकी वॉशिंग मशीन
ही इम्पोर्टेड आहे, जर्मनी मधनं मागवली.
आयला भारी आहे की. हा टाईड पावडर आणि ब्रश नुसता.
हा हीच वॉशिंग मशीन आहे, याला लाईट बिल येत नाही.
हा थांब, विसल्या तू तू त्या तर हिगड्यान हिगड्यान चिठ्ठी ती.
फोन कर. आता मेघाला माझा फोन नंबर द्यासाठी काहीतरी वेगळी आयडिया केली पाहिजे उद्याच्याला.
अगं मेघा, कशाला एवढं केस ठेवली तीस? दे जा टाकून, काय उपयोग त्याचा?
केस घेणार केस, पाच हजार रुपयाला शंभर ग्रॅम केस.
ए बाबा, ही केस कितीला घेणार?
त्याचे दहा हजार रुपये होतील.
काय दहा हजार? बर बर, जा घेऊन मग.
बर बर, पण त्यासाठी टेस्टिंग करायला पाहिजे. एक ग्लास पाणी आणा आणि थोडं मीठ घेऊन या.
बर बर, थांब आलो घेऊन.
मेघा अगं मी आहे.
विशाल तू?
वय वय, माझा नंबर येऊन घे, फोन करायला.
थांब थांब.
अठ्ठ्याण्णव सतरा अठ्ठ्याण्णव सतरा.
अठ्ठ्याण्णव सतरा.
आता तुझ्या जीवाला आहे खतरा. ए ड्रायव्हर, माझ्या पुरगीवर जर लगीन करायचं असलं तर स्वतःची कार घेऊन यायचं आणि मगच मला तोंड दाखवायचं. चल निघित ना.
बर बर अठ्ठ्याण्णव सतरा अठ्ठ्याण्णव सतरा बारा.
ए थांब माकडा, थांब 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 थांब.
आईला काय बी करून मला कार घेतली पाहिजे.
बाबा ही तर बॅग तुझ्याजवळ ठेव.
अरे कोण आहेस तू? अय कसली बॅग दिली?
साहेब कुठे गेला बघा जरा तो.
बहुतेक तिकडे गेलाय, चल लवकर.
Thank you बाबा, तुला का पोलिसांपासून दोनदा मला वाचवलंच.
हा दोनदा? आपण तर आज पहिल्यांदाच भेटलोय.
एकदा माझ्या मागे पोलीस लागलेलो तेव्हा तुझ्या गाडीत बसलेलो तेव्हा तूच मला वाचवलंस की.
काय म्हणजे त्या दिवशी तू होतास, तू जत्रा.
अरे बाबा मला मार नकोस, त्या दिवशी मला वाचवलंस, त्या बदल्यात तुला पाच लाख रुपये घे.
ही मला घेऊ सगळं? हो, येस, thank you बाबा, thank you. जमलं. आता या पाच लाख रुपयाची कार घेतो आणि मेघाच्या घरला जातो लग्नाची मागणी घालायला. येस. आईला पण कार कशी घेते ती? एक काम करतो, मालकाला फोन करून विचारतो.
हॅलो
हॅलो, विशाल शेठ बोलतोय.
विश्ल्या माकडा, कशाला फोन केलास रे? नोकरीनं काढला का नाही तुला?
अय कुबेर शेठ, लय बोलायचं काम नाही. तुझ्याकडे बंगला आहे, कार आहे, लय पैसा म्हणून लय उडू नको. आता माझ्याकडे पण पैसा आहे.
तू फोन कशाला केलाय तेवढं सांग आधी.
तुझ्याकडे कार आहे, ती कार किती रुपयाला मिळते सांग. माझ्या होणाऱ्या बायकोला ती कार आवडल्या.
दहा लाखाला मिळत्या.
काय दहा लाख? आईला माझ्याकडे पाच लाखच आहे ती. बरं तुमची इकायची आहे काय?
नाही काय की माझी गाडी
नाही काय? बरं बरं चालतंय चालतंय, ठेवा फोन. सेकंड हँड कारचा बाजार हुडकला पाहिजे आता. कोल्हापूरला जातो. शंभर टोटल पाच लाख झालं बघा.
ही घे गाडीत चावी.
ओके thank you. चला. येस.
<laughs> आता कसं लगीन लावून देत नाही बघतो. कार घेतल्या मी आता. मेघाचे पप्पा आवणारे सासरे बुवा बाहेर या.
कोण आहे?
मी आहे. बाहेर बघा, नवीन करकरीत कार आहे. तुमच्या मुलीच्या आवडती कार घेतल्या मी. चला लगीन लावून द्या आमचं.
आता त्याचा काय उपयोग नाही, तू लय उशीर केलास.
काय काय झालं मेघाला? काय झालं सासरे बुवा?
अरे तिचं लगीन झालं, हो तिकडं आता तू.
काय लगीन झालं? कुणाबर?
माझ्यावर.
मालक तुम्ही?
होय, माझ्याकडे फक्त कार नाही, जमीन आहे, बंगला आहे, पैसा आहे, म्हणून हिनं मला पसंत केलं.
मेघा,
आता आम्ही दोघ जण राजा राणी सारख्या कारमधून फिरणार. पण तू काळजी करू नकोस हं. मी यांना सांगितलंय कारचा ड्रायव्हर म्हणून तुलाच ठेवायचं.
तुमच्या तर आता मालक थांब, मालक सासरे थांब थांब. नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.